राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, काल भाऊबीज झाली, दिवाळी संपली बघा मित्रांनो. ते बघा मम्मीने idli बनवली, म्हणजे इडलीचं पीठ आहे. आता idli बनवायचं काम चाललंय. वरती सांबार बनवते तिकडे मम्मी. हा idli हे पीठ. काल रात्री भरपूर पाऊस झाला. तुम्हाला मी 2 मिनिटं एवढं भरतो आणि दाखवतो बाहेर. मित्रांनो, हे बघा आता मी इडलीचं भांडे भरतोय. मित्रांनो, हे बघा शेवटचे इडलीचं भांडे हे भरतोय ठिकाणी. तुम्हाला ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी पूर्ण रेसिपीचा ब्लॉग बनवेन. मी idli बघा कशी बनते. तर आपण ह्यात काय केलंय, पाणी ओतलेलं आहे. ते तुम्हाला मी रेसिपीच्या ब्लॉगमध्ये सांगणार, कारण आता सांगितलं ते अर्धवट माहिती मिळणार तुम्हाला. बघा झाकण ठेवलं, आता आपण गॅसवर ठेवूया. मित्रांनो, हे बघा सांबार बनले, चटणी, idli, सगळेच बसलो आम्ही खायला.
बघून सांगतो मी तुम्हाला. कांद्याचं तोडून करायचं किती वेळ आपली कढी बनवून अमाऊंट सांगा मग.
मस्त वगैरे झालंय. मी एक टेस्ट केली आहे चटणी आणि सांबार वगैरे. तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण नक्की रेसिपीचा व्हिडिओ बनवू मी आणि मम्मी मिळून. आता खाऊन घेतो मित्रांनो पहिले. मित्रांनो, हे बघा पार्थवीला आज पण फिरायला घेऊन आलोय. संध्याकाळी आज 6:15 वाजले, एवढ्यात लवकरच अंधार पडतोय, तुम्ही बघू शकता. मला खाली गेलं तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, आम्ही चाललो होतो खाली. हे बघा मस्त मध्ये असा आभाळ आणि वरती बघा चंद्र कसा दिसतोय एक नंबर मध्ये. मस्त असं प्रकृतीचं काय बोलायचं, एवढं भारी असं निसर्ग चित्र पण तर तसं बनलंय चांगलं आहे. चला आता आम्ही खाली जातो. आपलं केडगाव रेल्वे स्टेशन. मित्रांनो, फायनली आम्हाला ट्रेन बघायला भेटली खाली जायच्या आधीच. सिग्नल आहे का बघितलं होतं, म्हणलं आपण व्यवस्थित फिरवायला बरोबर वाटतं मला आम्हाला. चला बाबा, तर ट्रेन खूप आवडते.
काय बघितलं बाबू? कुठं बघितली तू? ट्रेन बघितली ना? गेली का ट्रेन? कशी करती, कशी करती? बर. मित्रांनो, हे बघा, प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती आलोय. पलीकडे एक प्लॅटफॉर्म आणि इकडे. चला, आता पलीकडे जाऊया आपण. मित्रांनो, पार्थवीला फिरून घेऊन आलो. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.